राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत ब वर्गातून दणदणीत विजय मिळवला आहे. त्यांच्या विजयानंतर माळेगावच्या सभासद आणि कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी शासकीय भवन बारामती येथे मतमोजणी पार पडली आहे. यामध्ये ब वर्ग प्रतिनिधीची मतमोजणी प्रभारी झाली, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे उमेदवार होते. प्रथम ब वर्गासाठी मतमोजणी झाली. या वर्गात नव्याण्णव टक्के मतदान झाले होते. अपेक्षेप्रमाणे सर्व संस्थांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वर्चस्व असल्यामुळे त्यांना एकशे एक त्यापैकी तब्बल एक्क्याण्णव एवढी मते पडली, तर विरोधी सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांना दहा एवढीचे मतं मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दणदणीत विजय झाल्याने सभासद व कार्यकर्ते त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. माळेगावच्या निवडणुकीत लिंकटेश्वर सहकार बचाव या पॅनलस महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचा बळीराजा सहकार बचाव पॅनल, शेतकरी कष्टकरी समितीचे पॅनल रिंगणात आहेत. निवडणुकीत एकमेकांवर मोठे आरोप झाले, परंतु त्यात दोन्ही पवारांनी एकमेकांवर आरोप करणे टाळले. उपमुख्यमंत्री अजित पवार व तावरे यांच्यात मोठी जुगलबंदी रंगली. अनेक आरोप प्रत्यारोप झाले. आमच्या पॅनलचा मीच चेअरमन असेल, तुम्ही चेअरमन पदाचा उमेदवार जाहीर करा, असे खुले आव्हान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना दिले. सहकार बचावाने ज्येष्ठ सहकार तज्ज्ञ चंद्रराव तावरे आमचे चेअरमन असतील, असे सांगत पवार यांना जोरदार प्रत्युत्तर दिले.